मी प्राचार्य डॉक्टर दिलीप छगनराव चव्हाण. मी घिसाडी जमातीचा कार्यकर्ता आहे. घिसाडी जमातीने खूप कष्ट मेहनत करून आपलं जीवन जगलेलं आहे. घिसाडी जमात ही मूळची राजस्थानातील चितोडगडची आहे. या जमातीला जेव्हा चितोडगड सोडावा लागला तेव्हा हे महाराष्ट्राच्या आश्रयाला आलेत. महाराष्ट्राने या जमातीला सामावून घेतले. परंतु जेव्हा घिसाडी जमातीच्या नावाची नोंद एकोणीसशे एकसष्ट साली झाली तेव्हा फक्त घिसाडी या नावाची नोंद होती. परंतु नंतर घिसाडी जमातीच्याच काही कार्यकर्त्यांनी घिसाडी जमातीचे गाडी लोहार, चितोडी लोहार, रजपूत लोहार अशी वेगवेगळी नावं घेतलीत आणि त्यामुळे घिसाडी जमातीच्या या दुसऱ्या नावांचा उपयोग अनेक जातीचे अनेक लोहार जातीचे लोक घेऊ लागलेले आहेत. त्यावर विचारमंथन करणे आम्हाला गरजेचे वाटले. त्यामुळे आम्ही सुशिक्षित मंडळी, जाणकार मंडळी, जमिनी कार्यकर्ते कुर्डुवाडी येथे एकत्र आलो. दोन दिवसीय चर्चासत्र घेतले. या चर्चासत्रामध्ये सुरुवातीला आमच्या घिसाडी जमातीच्या लोकांची मतं जाणून घेतलीत. सर्वांचे म्हणणे असे आले की घिसाडी जमातीच्या नावामध्ये लोहारांनी घुसखोरी केलेली आहे, ती घुसखोरी थांबवली पाहिजे, याकरिता आपल्याला आता संघर्ष केला पाहिजे आणि म्हणून मग या चर्चासत्राचा तो एक सारांश ठरलेला आहे. दुसऱ्या दिवशी घिसाडी जमातीच्या दोन का जणांनी, त्यात माझाही समावेश आहे, आम्ही आमच्या जमलेल्या कार्यकर्त्यांना इत्थंभूत माहिती दिली आणि त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने घिसाडी जमात ही कुठून आली, घिसाडी जमातीचा व्यवसाय काय आहे, घिसाडी जमातीची व्यथा काय आहे, आता सध्या त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांना कोणती दिशा दिली पाहिजे, यावर विचारमंथन घडवून आणले. ती माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता हा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे का?
आम्ही आता असा विचार करतो आहोत की हा कार्यक्रम विचारमंथनाचा आणि चर्चासत्राचा कार्यक्रम हा चैतन्य यात्रा या नावाने सुरू करण्याचा आमचा मनोदय आहे. चैतन्य यात्रा ही पाच प्रादेशिक विभागांमध्ये सुरू सुरू करण्यात येईल. त्यात प्रामुख्याने कोकण, मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या पाच प्रादेशिक विभागांमध्ये ही ही चैतन्य यात्रा न्यायची आहे. त्या चैतन्य यात्रेत जो त्यांचा मार्ग असणार आहे त्या मार्गात जेवढे जिल्हे असतील त्या जिल्ह्याचे आयोजक लोकांना एकत्र करतील, त्यांच्यासमोर आम्ही आमचे मनोगत मांडणार आहोत.
नमस्कार. आपण सर्वप्रथम आपण सगळ्यांचे धन्यवाद मानतो की मीडियाने आम्हाला आमचं म्हणणं मांडण्यासाठी सांगितलं. मी मंगेश सीताराम सोळंके, राष्ट्रीय गाडीलोहार घुमंतू महासभा या संघटनेचा राष्ट्रीय महा महासचिव असल्या कारणाने ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. आज घिसाडी समाजाची अवस्था महाराष्ट्रामध्ये सगळ्या भटक्या जाती जमातीमध्ये अत्यंत दयनीय आहे आणि त्या समा त्या परिस्थितीची अत्यंत नाजूक परिस्थिती असल्यामुळे त्यावर विचारमंथन करण्यासाठी एक खुले चर्चासत्र आयोजित करण्यात आलेले होते आणि त्या विचारसत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित झाले आणि येणाऱ्या वर्तमान भविष्य ह्या सगळ्या गोष्टीवर चिंतन करण्यात आलं. मी ह्या चर्चासत्राचा उद्देशाने तुम्ही सगळ्या समाजाला आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टीचं जनजागरण करण्यात येणार आहे, तरी त्यांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी. धन्यवाद.
मी पवन चव्हाण, पवन प्रल्हाद चव्हाण, कुर्डुवाडी. आज आपल्या इथं जे क- चर्चासत्र अ, कुबेर मंगल कार्यालयामध्ये सादर केलं, अ, साजरा केला आम्ही दोन दिवस. त्यामध्ये महाराष्ट्रामधून प्रत्येक तालुक्या प्रत्येक जिल्ह्यामधून आणि प्रत्येक एक तालुक्यातला सभा जे जाणकार अ, आमचा समाज बांधव आहे त्यातला एक कार्यकर्ता, एक अ, तालुका आणि एक जिल्हा याप्रमाणे इथं आलेले आहेत.
मी अशोक पृथ्वीराज पवार, मुंबईवरून आलो आहे. आज कुर्डुवाडी इथे जी सभा भरवली गेली चर्चा क्षेत्राच्या विषयी, त्याकरता आम्ही देखील तिथून आमच्या समाजाच्या प्रगतीकरता व विकासासाठी इथे उपस्थिती आलो आहे आणि त्यासाठी आम्ही जे काही कार्य आम्हाला करावं लागेल त्यासाठी आम्ही आता सध्या तयार आहोत आणि जे घुसखोरी, जात घुसखोरीचा विषय त्या देखीलसाठी आम्ही लढा द्यायसाठी तयार झालो आहे.
मी दीपक चव्हाण, मी लोणार तालुका, जिल्हा बुलढाणा या ठिकाणून आलेलो आहे. समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्तरामध्ये जे काही समाजाची दुरावस्था दुरावस्था झालेली आहे त्या अवस्थेवर समा सर्व सामाजिक सदस्यांनी विचारमंथन या ठिकाणी केलेले आहे आणि समाजाच्या विकासासाठी हा एक प्राथमिक पाऊल या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. या सत्राचं आयोजन करून मला खूप आनंद झालेला आहे.
मी औदुंबर गणपत चव्हाण, सोलापूरहून आलेलो आहे. तर घिसाडी समाजावर
किती जिल्ह्यातून लोक या ठिकाणी आलेले आहेत?
सोलापूर जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून सगळ्या छत्तीस जिल्ह्यातून इथं लोक, एक दोन जिल्हे वगळता सगळ्या जिल्ह्यातून लोक आलेले आहेत आणि खुले चर्चासत्र आमचं यशस्वी झालेलं आहे. आम्हाला महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करायची आहे, तुम्ही जे तीन आयोग नेमले होते, त्याचे अहवाल आले होते, त्याची काय अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाने केलेली नाही.
चर्चेमध्ये सर्व एकत्र आले हे सर्वात मोठी गोष्ट आहे आणि याच्या पुढं सर्व एकत्र येईल हे ज्याची ताकद आम्ही दाखवून देऊ, एवढंच.
माझं नाव सोळुंके मारुती कचरू आहे. मी लातूर जिल्हा उदगीर तालुक्यातील रहिवासी असून आमच्या उदगीर तालुक्यामध्ये कमीत कमी मी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आम्ही तिथे राहत आहोत. पण या चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये प्रत्येक जेव्हा बी इलेक्शन होतो, जेव्हा बी आमदार कुठला निवडून येतो, ते आम्हाला फुटपाथवरून उठवलेलं आहे.
मी मनोज प्रल्हाद चव्हाण, राहणार कुर्डवाडी. आज दोन दिवस चर्चासत्रामध्ये आम्हाला एक अशी अशी विद्या मिळाली आम्हाला की खूप आनंद वाटतो. असं चर्चासत्र आमच्या कुर्डवाडीमध्ये होणं आमचं भाग्य आहे.
श्रावण सोनवणे, मी नाशिकमधून आलेलो आहे, येवला. हे जे संघटन बोलवलेलं आहे आपण, हे प्रत्येक ठिकाणी संघटन तयार झालंच पाहिजे आणि याची खूप गरज आहे. याची का गरज आहे? कारण प्रत्येक ठिकाणी पिढ्याची पिढ्या बेघर राहिलेले लोक आणि शिक्षणापासून वंचित आणि बऱ्याच काही समस्या आहेत. असे प्रश्न याच्यातून सोडवल्या जातील.